नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, ती म्हणजे जे काही अतिवृष्टी अनुदान 2025चं होतं तो पहिला टप्पा वितरित झालेला होता, तो 64% वितरित झालेला होता आणि राहिलेलं जे काही उर्वरित अनुदान होतं ते बी 64% झाल्याच्या नंतर काही शेतकऱ्यांचे पैसे जमा झालेले नव्हते. मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न केले जात होते की काही जणांचे पैसे जमा झाले नाहीत, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे की जे काही ज्यांचे राहिलेले होते त्यांचे पैसे आज दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील तर तुमच्या जे काही आधारला कोणती बँक लिंक आहे त्या पद्धतीने तुमचं चेक करून घ्या, तुमचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच त्यानंतरचा दुसरा जो काही टप्पा येणार आहे तो आहे तुमचा राहिलेला उर्वरित 31%. त्यानंतर मग तुमचे जे काही राज्य शासन देणार असलं खत बी बियाणासाठी देणारे 10,000 रुपये, त्याचा सुद्धा अपडेट आपण देणारच आहोत की नंतर जे काही याद्या ऑलरेडी झालेल्या आहेत त्याच याद्यानुसार दिलं जाणार आहे का कृषी सहाय्यक यांच्या मार्फत दिलं जाणार आहे, त्याचा सुद्धा अपडेट तुम्हाला मिळतच आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.